प्रेक्षक नमस्कार. आवाज वार्तामध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आपण उभे आहोत जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील बोतार्डे गावात. या बोतार्डे गावातून आपण जुन्नर तालुक्याचा संपूर्ण पश्चिम भाग या कॅमेऱ्याच्या नजरेतून आपण पाहण्याचा प्रयत्न करतो आहोत. चला तर पाहूयात हा भाग कसा वाटतोय आपल्याला. दिवसभराचं रणरणतं ऊन आणि सायंकाळच्या वेळेस अतिशय शांतता या भागामध्ये आहे. पाहूयात आपण हा अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर. सध्या वरील भागामध्ये गहू, हरभरा तसेच इतरही पिके या भागामध्ये आहेत. उन्हाळ्याच्या झळा आता तीव्रतेने जाणवू लागलेल्या आहेत. त्यामुळे वास्तविकच अतिशय ओसाड असा हा परिसर थोड्याच दिवसामध्ये पडेल. तरी देखील पाणी असल्यामुळे काही वाटत नाही. येथे हिवरे पठार, वरती आंब्या हातवीज, इंगळून, भेबाडे, सोनावळे, शिंदे, राळेगण, तसेच इकडे आपटाळे, कालदरे, धालेवडी, वानेवाडी. त्याच्याच पुढे आले की समोरच इथे सुराळे, सुराळ्याच्या समोरच आपण या ठिकाणी पाहू शकताय खाणगाव, खाणगावच्या समोरच निरगुडे, इकडे बेलसर, आमलेवाडी, बोतार्डे आणि समोरच आपण पाहू शकतोय की ज्या राजांची 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या थाटामाटात आपण साजरी करणार आहोत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला आपण पाहू शकताय. अतिशय निसर्गाचं वातावरण या भागातून आपण पाहतो आहोत. शांत असं वातावरण आहे.
धन्यवाद.